नमस्कार मित्रांनो, मी Yogesh Batavale यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो.
आता सगळं पाऊसच नाही माहीत लावला म्हणून पाऊसच नाही.
तर तुम्हाला आज मी नाचणी कशी लावतात ते आज दाखवणार आहे.
त्याचा भांडा भेट
हा बघा आव्हान नाचणीचा आव्हान काढतायत आता. असा आव्हान काढला जातो नाचणीचा. या मुठी बांधून ठेवलेल्या आहेत. अशा प्रकारे नांगर धरून अशी काटल केली जाते. हे बघा, हे असं मोकं पाडले जातात, हाताने खत वाढतात. हे बाबा बघा आता कसे लावतात ते नाचणी.
येते बघ.
थोडी हातासारखी ह्याची नाही करून ठेवायची, हातासारखी ह्याची करायची नाही.
बोरिंगचं पाणी चांगला लागतं का?
बघा अशी नाचणी लावून झालेली आहे आता.
हे आमच्या फोटो काढ.
चला तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.